चोपडा तालुक्यातील बिडगाव परिसरात अवकाळी पावसाने मका पीक आडवं. चोपडा तालुक्यात या आठवड्याभरामध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे तालुक्यातील बिडगाव परिसरात वादळी वाऱ्यासह पावसाने शेतातील उभे पीक अक्षरशः आडवे झाले आहे. या अवकाळी पावसामुळे शेतातील पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याने आता उत्पन्न शून्य येणार आहे. त्यामुळे शासनाने तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत द्यावी. शेतकऱ्याने कर्ज काढून शेतीमध्ये संपूर्ण पैसा खर्च केला आणि या अवकाळी पावसामुळे जे येणारे उत्पन्न आता येणार नसल्याने कर्ज कसे फेडावे हा प्रश्न शेतकऱ्यासमोर आहे. डोक्यावर कर्ज असताना अवकाळी पावसाने नुकसान झाल्याने सरकारने भरीव मदत द्यावी अशी मागणी नुकसानग्रस्त शेतकरी करत आहेत.
हे 5:30 वाजता झाला ते.
हं.
म्हणजे वारी वादळ, चक्रीवादळ सुटला आणि ते पुरण पडून गेला तो मक्का, गहू वगैरे सगळं पडून गेला तो. पण सरकारकडून काहीतरी मदत पाहिजे आपण.
पाहिजे. मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
हां, गैर मोठं प्रमाण नुकसान आलं. मका ते निसून गेला, ते खालून उपडून गेला, तर काही कामाच्या नाही राहिला तो.
म्हणजे जमिनीपासूनच मोडून गेलेला आहे.
हा, जमीनपासून मोडून गेला तो, मोडून गेला तो. आता नुसता कर चारा जमा करणार तो.
आता फक्त चार
म्हणजे शेतकरीचा भरपूर नुकसान होऊन गेला तो. आता उत्पन्न काही येणार नाही तो.
उत्पन्न काही येणार नाही.
आता पंचनामा लवकर करायला पाहिजे, त्यासनं सरकारकडून भेटायला पाहिजे काहीतरी मदतवारी भेटायला पाहिजे.
हां. मदत भेटायला पाहिजे.
हा, मरून गेला तर कर्ज वजार करीशन शेतीत पैसा लायले त्यासनं.
तो
आता काय शेतकरी आता काय कस काय फिडीन तर समोरवालाचा कर्ज ते केलेलं ना, कोणापाशी पैसा राहत नाही, पैसा उचल दडप करीसन करतो शेतकरी.
बरोबर.
मग आता पैसा नाही, कस काय कर्ज फिडीन तो शेतकरी.
Loknayak news.